नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माळे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers. आणि मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत रेल्वेवरील उदाहरणे, ज्यामध्ये आपण मिश्र उदाहरणे बघणार आहोत. मागील वर्षी जे विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्या प्रश्नांचा संच आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ क्रमांक सातवा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशा प्रकारचे उदाहरणे घेतलेले आहे. रेल्वेवरील उदाहरणाची जी आपण जी सिरीज केली आहे, स्टार्ट केली आहे, त्याचा हा व्हिडिओ क्रमांक सातवा आहे. मित्रांनो, तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मीटरचं कन्व्हर्शन किलोमीटरमध्ये किंवा किलोमीटरचं कन्व्हर्शन मीटरमध्ये करण्यासाठी पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाचने गुणावं लागते, हे तुम्हाला डिटेल्समध्ये शिकवलं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सुरुवातीला ते व्हिडिओ बघून घ्या आणि त्यानंतर या व्हिडिओकडे वळा. तर बघा मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण मिश्र उदाहरणे सुरू करणार आहोत आणि मिश्र उदाहरणामध्ये हे उदाहरण क्रमांक एक आहे, ज्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की चालत्या रेल्वे गाडीत बसलेला एक यात्री आहे. ठीक आहे, आता मी हे तुम्हाला जे क्वेश्चन सांगतो किंवा हे जे प्रश्न तुम्हाला डिटेल्समध्ये शिकवत आहोत, तुम्ही याला फास्ट कॅल्क्युलेशन करू शकता. ठीक आहे, तुम्हाला मी एकूण एक शब्द किंवा एकूण एक प्रश्न तुम्हाला सुरुवातीला समजून सांगेल, जेणेकरून तुम्हाला तो प्रश्न वाचता क्षणी तुम्हाला कळला पाहिजे. ठीक आहे, मग बघा, एक यात्री आहे, एक प्रवासी आहे, तो या रेल्वेमध्ये बसलेला आहे आणि तो खिडकीच्या बाहेर पाहत आहे आणि खिडकीच्या बाहेर पाहताना तो काय करत आहे, खंबे मोजत आहे. ठीक आहे, आता रेल्वे मोशनमध्ये रेल्वे कशी आहे, चालती आहे, तर रेल्वेमध्ये चालताना तो खिडकीच्या बाहेर पाहत आहे, तर टेलिफोनचे एकवीस खांब तो मोजतो. ठीक आहे, किती आहे मित्रांनो खांब? एकवीस. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि एकवीस, असे एकवीस खांब आहे आणि या एक एक खांबाला रेल्वे काय आहे, ओलांडत आहे. ठीक आहे, आता प्रत्येक खांबामध्ये किती आहे मित्रांनो, प्रत्येक खांबामधील अंतर आहे पन्नास पन्नास मीटर. ठीक आहे, प्रत्येक खांबामध्ये म्हणजे दोन खांबामध्ये अंतर आहे पन्नास मीटर. तर असे किती आहे मित्रांनो, एकवीस आहे, तर त्यांचं किती होईल, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस. ठीक आहे, हे खांब किती आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस. तर एकवीस खांबामध्ये अंतर किती राहील, वीस राहील. ठीक आहे, प्रत्येक खांबामध्ये दोन खांबामध्ये अंतर आहे पन्नासचं, असे अंतर किती आहे, एक दोन तीन चार असे अंतर आहे वीस आणि एकामध्ये अंतर आहे मित्रांनो पन्नासचं, पन्नास मीटरचं. दोन खांबामध्ये जे अंतर आहे पन्नासचं आहे, तर असे किती आहे ते, म्हणजे स्पेसेस किती आहे, किती गॅप आहे, तर अशा गॅप आहे वीस. म्हणजे हे झालं मित्रांनो एक हजार मीटर. म्हणजेच एकवीस खांबामधील अंतर किती आहे, एक हजार मीटर आहे. याला आपण गृहीत धरूया अंतर. ठीक आहे, हे आहे अंतर. अंतर किती आहे मित्रांनो, एक हजार मीटर आहे. हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. म्हणजे एकवीस खांब असेल तर तुम्हाला गॅप किती घ्यायला लागेल, वीस घ्यायला लागेल. एक्कावन्न खांब असेल तर गॅप किती घ्यायला लागेल, पन्नास घ्यावं लागेल. ठीक आहे, म्हणजे जेवढा गॅप राहील किंवा जेवढे खांब राहील त्याच्यापेक्षा एक ना काय राहील, गॅप राहील. ठीक आहे, म्हणजे हेच गॅप बघा, एकवीस खांबामधली गॅप किती आहे, वीस आहे. मग आपल्याकडे अंतर आता किती आहे, हजार मीटर आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रत्येक खांबाच्या मध्ये अंतर पन्नास मीटर आहे, तर रेल्वेचा वेग किती? तुम्हाला इथे वेळ दिली आहे एका मिनिटात. वेळ किती मित्रांनो? वेळ आहे एक मिनिट आणि एक मिनिट म्हणजेच साठ सेकंद. एक मिनिट म्हणजे किती मित्रांनो? साठ सेकंद. आता तुम्हाला इथे वेग काढायचा आहे. मग आपलं सूत्र काय आहे मित्रांनो? वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, वेग बरोबर अंतर भागेला वेळ असं आपलं सूत्र आहे. मग अंतर किती आहे? अंतर आहे आपल्याकडे एक हजार मीटर, अंतर एक हजार मीटर. त्यानंतर वेळ, वेळ किती? साठ सेकंद. आणि आता बघा तुम्हाला ऑप्शनमध्ये किलोमीटर पर अवर म्हणजे ताशी किलोमीटर तुम्हाला इथे अंतर दिलं आहे. मग इथे हे आहे मीटर आणि सेकंदचं रूपांतर. मीटर आणि सेकंदचं रूपांतर जर तुम्हाला किलोमीटर पर आवरमध्ये करायचं असेल तर याला पाच छेद अठराने काय करावं लागेल? गुणावं लागेल. मग याला याचा आपल्याला सोडवण्यासाठी एक हजार गुणेला पाच छेद अठराचं समजा आता याला जर आपण इथे घेऊन गेलो तर अठरा छेद पाच आणि भागेला हा साठ जसाच्या तसा, शून्य आणि शून्य कॅन्सल, पाच एक पाच, वीस पाच शंभर, ठीक आहे, आणि सहा एक सहा, साईन त्रिक अठरा, त्यानंतर वीस त्रिक साठ किलोमीटर पर अवर आणि साठ किलोमीटर पर अवर म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. याला जर तुम्ही अगदी कमी वेळेत जर सॉल्व्ह करायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो? तुम्हाला पहिले वीस मीटर पन्नास मीटर आहे खांबामधील अंतर, दोन खांबामधील अंतर पन्नास मीटर आहे आणि खांब टोटल आहे एकवीस. तर तुम्हाला हे मनातल्या मनात करावं लागेल की अंतर दोन खांबामधील अंतर म्हणजे गॅप किती आहे? वीस आहे. तर बघा किती आहे आपल्याकडे अंतर आहे हजार भागिले, त्याच्यानंतर मिनिट एक मिनिट आहे म्हणजे साठ सेकंद गुणेला पाच छेद अठराने त्याला गुणा. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, सहा एक सहा, साईन त्रिक अठरा. ठीक आहे, पाच एक पाच, वीस पंच शंभर, म्हणजे आता काय करायचं तुम्हाला, हा तीन वरती चालला जाईल म्हणजे वीस गुणेला तीन म्हणजेच साठ किलोमीटर पर अवर या हिशोबाने या वेगाने ती रेल्वे जात आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि तेवढाच सोपीसुद्धा प्रश्न आहे मित्रांनो. तर चला बघूया यावरच आधारित आणखी काही उदाहरणे. तर बघा मित्रांनो, एका चारशे मीटर लांब धावण्याच्या ट्रॅक, ट्रॅक समजते तुम्हाला, जी धावण्याची ट्रॅक असते त्या ट्रॅकवरती, ही जी ट्रॅक आहे या ट्रॅकवरती एक व्यक्ती काय करत आहे, एका चारशे मीटर लांब धावण्याच्या ट्रॅकवरती एक व्यक्ती अर्ध्या तासात दहा फेऱ्या मारत असेल तर त्याचा वेग किती? बघा येथे काय मित्रांनो, अर्धा तास, अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे. ठीक आहे, अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे आपण लिहिले. त्यानंतर इथे वेग काढायचा आहे तुम्हाला, येथे वेग काढायचा आहे. मग इथे वेळ दिली आहे, ही आहे वेळ आणि वेग काढायचा आहे. आता अंतर किती आहे, तर अंतर आहे चारशे मीटर. अंतर किती आहे मित्रांनो, चारशे मीटर अंतर आहे. ठीक आहे, आता वेग जर काढायचा असेल तुम्हाला तर आपलं सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागेला वेळ. ठीक आहे, अंतर भागेला वेळ असं सूत्र आहे. आता अंतर किती आहे, तर अंतर आहे चारशे, इथे लिहितो मी चारशे भागेला वेळ किती आहे तीस मिनिटे. ठीक आहे, पण तुम्हाला इथे किलोमीटर पर आवरमध्ये दिलेलं आहे ऑप्शन. किलोमीटर पर आवरमध्ये कन्व्हर्शन करण्यासाठी आपण याला पाचशे अठराने गुणूया. मग इथे बघा शून्य आणि शून्य कॅन्सल, तीन एक तीन, तीन सक अठरा. इथे बघा पाच एक पाच, पाच आठ चाळीस, म्हणजे आता इथे आठ आणि हा सहा चालला जाईल वरती, म्हणजे आठ सखम अठ्ठेचाळीस. तर ही झाली अठ्ठेचाळीसची एक फेरी. ठीक आहे, वेग किती आहे अठ्ठेचाळीस, तर ही झाली अठ्ठेचाळीस किलोमीटरची एक फेरी. आता अशा फेऱ्या त्यांनी मारल्या दहा, म्हणजेच अठ्ठेचाळीस गुणिला दहा फेऱ्या मारल्या, हे झालं चारशे ऐंशी. आता चारशे ऐंशीचा हा काय झाला वेग झाला, म्हणजेच दहा फेऱ्या मारण्यासाठी त्याला चारशे ऐंशी. पण आपल्याला काय विचारलं आहे, वेग विचारला आहे. ठीक आहे, काय विचारलं मित्रांनो, वेग विचारला आहे, म्हणजे आपण याला काय करूया साठ न गुणूया, भागूया. ठीक आहे, साठ न भाग भागल्यामुळे इथे बघा शून्य आणि शून्य कॅन्सल, आठ सखम अठ्ठेचाळीस, आठ सखम किती अठ्ठेचाळीस किलोमीटर पर अवर, अठ्ठेचाळीस किलोमीटर पर अवर म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला इथे एक्सची किंमत किंवा वेगची किंमत किती आहे, वेगची किंमत आली आहे इथे अठ्ठेचाळीस, म्हणजे एक फेरी मारण्यासाठी त्याला अठ्ठेचाळीस असा अठ्ठेचाळीस किलोमीटर पर आवर असा वेग लागत आहे, पण त्यांनी दहा फेऱ्या मारल्या, मग दहा फेऱ्या मारल्यावर त्याला किती झाला चारशे ऐंशी, चारशे ऐंशीला आपण भागलं साठने, म्हणजेच उत्तर येत आहे आपलं आठ किलोमीटर प्रति आवर. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा होता प्रश्न क्रमांक दोन. चला बघूया याच्या नंतरचा प्रश्न. तर बघा मित्रांनो, येथे तुम्हाला उदाहरण दिलं आहे, मुंबई ते अमरावती हे अंतर सातशे पन्नास किलोमीटर असून एकाच वेळी सकाळी सहा वाजता परस्पर विरुद्ध दिशेने निघालेल्या गाड्यांचा वेग अनुक्रमे ताशी पंचावन्न किलोमीटर व सत्तर किलोमीटर असल्यास दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता परस्परां भेटतील. ठीक आहे, बघा काय म्हणणं आहे की इथे आहे मुंबई, इथे आहे अमरावती, एक गाडी अमरावतीच्या दिशेने निघाली आणि एक गाडी अमरावतीवरून मुंबईच्या दिशेने निघाली. ठीक आहे, या गाड्या निघालेल्या आहे. आता बघा, या दोन्ही गाड्या म्हणजे मुंबईहून अमरावतीला चालली आणि अमरावतीहून मुंबईला येत आहे, तर या दोन्ही गाड्या एकमेकांना कधी परस्पर भेटतील, किती वाजता भेटतील हे तुम्हाला विचारलेलं आहे. इथे बघा ऑप्शन दिले आहे, सकाळी अकरा वाजता, सकाळी साडे अकरा वाजता, सकाळी नऊ वाजता किंवा दुपारी बारा वाजता. हा प्रश्न तुम्हाला सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि अत्यंत सोपा आहे मित्रांनो. मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं की जेव्हा विरुद्ध दिशेने येणाऱ्या ज्या गाड्या असतात त्यांच्या गाड्यांचा तुम्हाला काय करावा लागतो, वेग जो आहे वेगांचा तुम्हाला काय करावं लागते, बेरीज करावं लागते. ठीक आहे, म्हणजे मुंबईहून अमरावतीला जाणारी गाडी जी आहे तिचा वेग आहे पंचावन्न किलोमीटर प्रति अवर. ठीक आहे, आणि अमरावतीवरून निघालेली जी गाडी आहे तिचा वेग आहे सत्तर किलोमीटर प्रति अवर. ठीक आहे, मग यांची करून घ्या बेरीज, म्हणजेच किती येतात मित्रांनो, सतरा आणि सत्तर आणि पन्नास म्हणजेच एकशे वीस, एकशे वीस आणि पाच म्हणजे एकशे पंचवीस. ठीक आहे, वेगांची बेरीज किती येत आहे, एकशे पंचवीस येत आहे. तर तुम्हाला इथे वाजता म्हणजे वेळ काढायची आहे. मग बघा, वेळ म्हणजेच अंतर भागेला वेग. ठीक आहे, अंतर भागेला वेग. अंतर किती आहे, तर अंतर आहे सातशे पन्नास. दोन शहरामधलं अंतर आहे सातशे पन्नास. वेग तुम्हाला बेरीज करायची आहे म्हणजे पंचावन्न अधिक सत्तर म्हणजेच एकशे. तर आता बघा सातशे पन्नास भागेला पंचवीस, सातशे पन्नास भागेला जर पंचवीस करतो म्हटलं किंवा सुरुवातीला आपण पंचवीसनं भाग देऊया याला, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे शून्य, आणि परत पाच एका पाच, पाच सहा तीस म्हणजे सहा तास. ठीक आहे, म्हणजेच जो टाईम आहे सकाळचा टाईम आहे, सकाळचे सहा वाजता बघा किती वाजता, सकाळी सहा वाजता ते दोन्ही ट्रेन म्हणजेच एक ट्रेन इकडून आणि ते एक ट्रेन इकडून, दोन्ही ट्रेनचा टाईम जो आहे सकाळी सहा वाजताचा आहे. ठीक आहे, आणि बघा दोन्ही ट्रेन जे आहे दोन्ही ट्रेन एकमेकांना परस्पर कधी भेटतील, सहा तासानंतर. म्हणजेच इकडून इथून सकाळी सहा वाजता जर निघाली तर ते इ-, सहा तासानंतर, आणि इकडून जर सकाळी सहा, सहा वाजता निघाली तर सहा तासानंतर काय होईल, त्या ट्रेन एकमेकांना भेटतील. ठीक आहे, मग स-, सहा तास लागतील त्यांना परस्पर भेटायला. मग आता बघा सकाळी सहा वाजता जर ती निघाली आहे, मग सकाळी सहा वाजता जर सहा वाजता जर निघाली आहे, सकाळी सहा नंतर जर सहा तास किती होईल मित्रांनो, बारा वाजतील. ठीक आहे, सकाळी सहा वाजता जर निघाली आणि सकाळी सहा वाजता नंतर सहा तासानंतर म्हणजे दुपारचे बारा वाजतील. किती वाजतील मित्रांनो, दुपारचे बारा वाजतील, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. तर अशा प्रकारचा हा प्रश्न होता मित्रांनो, अगदी सोपा होता. सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला होता की त्या दोन ट्रेन एकमेकांना किती वाजता परस्पर भेटतील, तर त्या दुपारी बारा वाजता भेटतील मित्रांनो. आणि अशा प्रकारे आपण या उदाहरणामध्ये या व्हिडिओमध्ये तीन उदाहरण कव्हर केले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बाकीचे उदाहरण मिश्र रेल्वेवरील उदाहरणे कव्हर करणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.